गुरुदेव शरणम, गुरुदेव नमामि.
भूमिपरीक्षण. भूमिपरीक्षणामुळे हे लक्षात येते की जमीन लुपलुपीत ठोस आहे की लुसलुशीत आणि ढिली. अशी जमीन गृहनिर्माणासाठी अनुपयुक्त आहे. घराच्या पायासाठी मजबूत आधार असावा, नाहीतर जमीन ठाम असावी. जमिनीच्या उत्तर दिशेजवळ दीड फूट खोल खड्डा खोदून संपूर्ण माती काढून काढल्या गेलेल्या मातीने खड्डा भरल्यानंतर माती जर उरते तर अशी जमीन श्रेष्ठ आहे आणि नाही उरत तर अशी जमीन मध्यम असते आणि कमी पडत असेल तर अशी जमीन निकामी म्हणजेच निकृष्ट आणि श्रेष्ठ आहे. जमीन झिरझिरी नसून ठाम आहे. भूमी परीक्षणासाठी अजून एक उपाय अनुसार जमिनीच्या उत्तर दिशेकडे दीड फूट खोल खड्डा खोदून त्याची माती काढून त्यात तोंडापर्यंत पाणी भरून उत्तर दिशेकडे शंभर पाऊल जाऊन परत फिरा किंवा दोन तासानंतर बघा. खड्डा पाण्याने पूर्ण भरलेला आहे तर जमीन श्रेष्ठ, पाणी अर्ध भरलेलं आहे तर जमीन मध्यम आणि पाणी नसेल वाचले तर जमीन अशुभ आहे. श्रेष्ठ जमीन आणि मध्यम जमिनीवर गृहनिर्माण करता येते, पण निकृष्ट जमिनीवर गृहनिर्माण वर्जित आहे. शैल्यशोधन. वास्तुशास्त्रामध्ये जमिनीचे शैल्यशोधन किंवा शैल्यद्वारशिवाय भूखंडावर गृहनिर्माण केल्यामुळे घर दूषित होते आणि त्यात राहणारे त्रास, कष्ट, आकस्मिक आपदा, धनहानी आणि मृत्यूभयापासून त्रस्त असतात. शैल्यशोधनापूर्व शैल्यज्ञानाचे असणे अति आवश्यक आहे. भूखंडाला नऊ भागांमध्ये विभाजित करून प्रस्तुत चित्रानुसार अ क च ट त प य श ला क्रमशः पूर्व, पूर्व दक्षिण, दक्षिण, दक्षिण पश्चिम, पश्चिम, पश्चिम उत्तर, उत्तर, उत्तर पूर्व दिशेने लिहावे. आता जर गृहस्वामी ब्राह्मण आहे तर एखाद्या फुलाचे नाव, जर क्षत्रिय आहे तर एखाद्या नदीचे नाव आणि जर वैश्य आहे तर एखाद्या दैवतांचे नाव आणि जर इतर जातींचे आहेत तर एखाद्या फळाचे नाव उच्चारित करा. आता फूल, नदी, देवता किंवा फळाचे पहिले अक्षर प्रस्तुत चित्रात बघा की कोणत्या भागात आहे.
अक्षर, दिशा, शैल्याची वस्तू, शैल किती खाली व शैल्याचे फळ. अ. पूर्व मनुष्याचे हाड दीड हात खाली, मृत्यूकारक. क. आग्नेय गधडाचे हाड दोन हात खाली, राज्यभय किंवा दंडकारक. च. दक्षिण मनुष्याचे हाड कमरेच्या खाली, रोगापासून मरण. ट. नैऋत्य कुत्र्याचे हाड दीड हात खाली, बालकांसाठी हानिकारक. त.
पश्चिम बाळाचे हाड दीड हात खाली, गृहस्वामी घरात राहू नये. प. वायव्य भुसा कोळसा चार हात खाली, मित्रहानी. य. उत्तर बाळाचे हाड कमरेच्या खाली, धनहानी. श. ईशान्य गाईचे हाड दीड हात खाली, पशुनाश. ह. मध्य मानवी खोपडी राख लोखंड तीन हात खाली, अतिशय कष्टदायी.
ज्या भागात हे पहिले अक्षर असेल त्याच भागात शैल्याला ओळखले पाहिजे. शैल्याची दिशा, शैल्याची वास्तू, शैल्य किती खोल आणि फळ सारणीप्रमाणे दिल्या गेल्यानुसार समजून घ्यावे. जर उपयुक्त अक्षरांच्या व्यतिरिक्त कोणतेही इतर अक्षर प्रथम आहे तर जमीन शैल्य समजू नये. जर जमिनीचे शैल्य ज्ञान करून खोदले असता शैल्य मिळाला तर शैल्य शोधन करावे. शैल्य दहा फुटापेक्षा जास्त खोल असेल तर त्याचा दोष नसतो. शैल्य शोधनासाठी भूस्वामीच्या उंचीच्या बरोबर खोलपर्यंत भूखंडातून माती खोदून काढावी आणि पुन्हा नवीन माती भरावी. काढल्या गेलेल्या मातीचा प्रयोग न करता कुठे फेकून दिल्यास शैल्य दोष राहत नाही. भूखंडाचा आकार. आकाराच्या दृष्टीने वर्गाकार भूखंड सर्वश्रेष्ठ, आयताकार भूखंड श्रेष्ठ आणि वृत्ताकार भूखंड शुभ असतो. पण वृत्ताकार भूखंडामध्ये गृहनिर्माण वृत्ताकारच असायला हवे. जर एखाद्या वृत्ताकार भूखंडावर आयताकार किंवा वर्गाकार घराचे निर्माण केले आहे तर हे विपरीत फल प्रदान करते. चतुष्कोनाकार, षटकोनाकार, अष्टकोनाकार, गोमुखाकार हे केवळ आवासीय घरांसाठी, सिंहमुखाकार केवळ व्यापारिक प्रतिष्ठांसाठी, भद्रासन भूखंड आणि काकमुखी भूखंडही गृहनिर्माणाच्या दृष्टीने अशुभ आहे. आकाराच्या दृष्टीने त्रिकोणाकार, चक्राकार, षटकाकार, सुपाकार, धनुष्याकार, तबलाकार, मृदंगाकार, व्यंजनाकार, चिमटाकार, अंडाकार, विषमबाहू आणि अर्धवृत्ताकार भूखंड अशुभ असतात. यावर गृहनिर्माण करू नये. भूखंडाचा विस्तार आणि अभाव. आधुनिक कॉलनीमध्ये भूखंडाचा आकार सामान्यतः वर्गाकार किंवा आयताकारच असतात. पण कोणाची जमीन ज्यात इतर सामान्य जमिनीपेक्षा जास्त जमीन असते या जमिनीचा आकार कधीकधी आयताकार किंवा वर्गाकार नाही राहत. अशा दशेत जमिनीच्या कोनामध्ये विस्तार किंवा कमतरता निर्माण होते. आयताकार किंवा वर्गाकार जमिनीचे चारही कोन समकोन अर्थात नव्वद अंशाचे असतात. भूखंडामध्ये विस्तार भूखंडाचा जो कोन निम्न कोन म्हणजे नव्वद अंशापेक्षा कमीचा असतो त्या कोनामध्ये भूखंडाचा विस्तार समजून घेतला पाहिजे.
प्रस्तुत चित्रामध्ये ईशान कोनात विस्ताराची स्थिती दर्शवली गेली आहे. भूखंडात वेगवेगळ्या कोनांमध्ये विस्ताराचे फल प्रस्तुत सारणीमध्ये स्पष्ट केले गेले आहे. कोनामध्ये विस्तार व त्यांचे फळ. ईशान कोन शुभ फलदायक. या प्रकारच्या भूखंडावर गृहनिर्माण केल्यास यश व प्रसिद्धी प्राप्त होते, पण धनलक्ष्मी येथे थांबत नाही. आग्नेय कोन अशुभ फळदायक. या प्रकारच्या भूखंडावर गृहनिर्माण करणे कष्टदायी, आर्थिक हानिकारक आणि राज्यबाधा उत्पन्न करणारे असते. नैऋत्य कोन अशुभ फळदायक. अशा प्रकारच्या जमिनीवर गृहनिर्माण केल्यामुळे अर्थहानी आणि शारीरिक व मानसिक पीडा होते. वायव्य कोन अशुभ फलदायक. या प्रकारच्या भूखंडावर गृहनिर्माण केल्यामुळे मानसिक अशांती, आर्थिक हानी आणि पारंपरिक कष्टकारी असू शकते. भूखंडामध्ये कमतरता. भूखंडाचा जो कोन अधिक कोन अर्थात नव्वद अंशापेक्षा जास्त असतो त्या कोनामध्ये भूखंडाची कमी समजली पाहिजे. प्रस्तुत चित्रामध्ये आग्नेय कोनात विस्ताराची स्थिती दर्शवली गेली आहे. भूखंडाचे ईशान, नैऋत्य आणि वायव्य कोन कमी असल्यास अशुभ फळ प्राप्त होते, पण आग्नेय कोनात कमी असल्यास शुभ फळदायक असते. मार्ग विचार. भूखंडाच्या कोणत्या बाजूला मार्ग आहे? वास्तुशास्त्रात याचे अधिक महत्त्व आहे. भूखंडाच्या एका बाजूला, दुसऱ्या बाजूला, तिसऱ्या बाजूला किंवा चौथ्या बाजूलाही मार्ग असू शकतात. एकीकडे मार्ग असण्याचे फळ. भूखंडाच्या एकीकडे मार्ग असण्याच्या चार परिस्थिती आहेत. या चारही परिस्थितींमध्ये रस्ता म्हणजेच मार्ग असण्याचे फळ पुढे स्पष्ट केले आहे. दिशा व त्यांचे फळ. पूर्व दिशा श्रेष्ठ फळ, पश्चिम दिशा चांगले फळ, उत्तर दिशा उत्तम फळ, दक्षिण दिशा सामान्य फळ. दोन मार्ग असल्यास फळ. भूखंडाच्या दोन्ही बाजूस मार्ग असण्याच्या सहा परिस्थिती आहेत. या परिस्थितींमध्ये मार्ग असल्यास मिळणारे फळ पुढील प्रमाणे आहे. दिशा व त्यांचे फळ. उत्तर आणि पूर्व दिशा फळ श्रेष्ठ, सुख, समृद्धिदायक आणि धनवृद्धिकारक. उत्तर आणि पश्चिम दिशा सामान्य म्हणजे न लाभ न हानी. दक्षिण आणि पूर्व दिशा निकृष्ट, अनिष्ट आणि दरिद्रताकारक. दक्षिण आणि पश्चिम दिशा सामान्य. पूर्व आणि पश्चिम दिशा सामान्य. या स्थितीमध्ये शुभ फळ मिळवण्यासाठी दोन्ही दिशांना दरवाजे काढावेत. उत्तर आणि दक्षिण दिशा मिश्रित फळदायक. या प्रकारच्या भूखंडामध्ये उत्तर दिशेलाही दरवाजा ठेवावा. दक्षिण दिशेला कोणताही दरवाजा ठेवू नये. तीन दिशेला मार्ग असल्यास फळ. भूखंडाच्या तिन्ही दिशेंना मार्ग असल्यास शुभ फळ प्राप्त होते, पण सुरक्षेच्या दृष्टिकोनाने अशी जमीन योग्य नसते. या प्रकारच्या जमिनीवर गृहनिर्माण करताना सुरक्षेसंबंधित विशेष ध्यान ठेवणे गरजेचे आहे. चारही दिशांना मार्ग असल्यास फळ.
भूखंडाच्या चारही दिशांना मार्ग असल्यास अशी जमीन धनाच्या दृष्टीने अतिशय शुभ असते. जमिनीच्या चारही दिशांना मार्ग असून सर्व दिशा चौरसाच्या रूपात आहे तर अशी जमीन संपन्नता प्रदान करते. मार्गवेध. जेव्हा भूखंडामध्ये जेव्हा भूखंडापर्यंत पोहोचणारा मार्ग भूखंडावर येऊन संपतो तर अशा भूखंडाच्या मार्गाला मार्गवेध म्हटले जाते. जर भूखंडाच्या उत्तर दिशेमध्ये मार्ग आहे आणि या मार्गामध्ये एक अजून मार्ग भूखंडावर येऊन संपतो तर या प्रकारचा भूखंड गृहनिर्माणासाठी अनुपयुक्त असतो. पण हा मार्ग भूखंडाच्या ईशान कोनामध्ये येऊन संपतो. भूखंडामध्ये मार्गवेध दोष नाही राहत. प्रस्तुत चित्रामध्ये पहिली आणि तिसरी स्थिती गृहनिर्माणासाठी अनुपयुक्त आहे. त्याविरुद्ध दुसऱ्या स्थितीमध्ये गृहनिर्माण करू शकतो. जर भूखंडाच्या पूर्व दिशेमध्ये मार्ग असला आणि या मार्गामध्ये पूर्व दिशेशी एक इतर मार्ग भूखंडावर येऊन समाप्त होत असेल तर तो भूखंड मार्गवेध दोषी नाही ठरत. जर भूखंडाच्या पश्चिम दिशेमध्ये मार्ग आहे आणि या मार्गामध्ये पश्चिम दिशेपासूनही इतर मार्ग भूखंडावर येऊन संपन्न होत असेल तर भूखंडामध्ये मार्गदोष असतो आणि या प्रकारच्या जमिनीवर गृहनिर्माण नाही केले पाहिजे. भूखंडाचे दोन, तीन आणि चारही दिशांमध्ये मार्ग असल्यास आणि दोन्ही दिशांमध्येही मार्गवेध असल्यास गृहनिर्माण योग्य नाही मानले जात. जर भूखंड बंद मार्गावर स्थित आहे अर्थात भूखंडावर येऊन संपतो तर अशी स्थितीही गृहनिर्माणासाठी अनुपयुक्त मानली गेली आहे. अन्य वेध. भूखंडाच्या जवळ घराच्या उंचीच्या दोन पट लांबीने कमी कोणतेही धर्मस्थळ किंवा मंदिर असणं म्हणजे वेददोष मानले जाते. भूखंडाच्या मुख्यद्वारासमोर सूर्य, ब्रह्मदेव, विष्णू, दुर्गा किंवा शिवमंदिर नसावे. भूखंडाच्या समोर किंवा मागे जर मंदिर आहे पण तर त्या मंदिराची सावली घरावर नाही पडली पाहिजे. भूखंडाच्या मागच्या बाजूला जैन मंदिर कधीच नसावे. भूखंडाच्या बाजूला किंवा मुख्यद्वारासमोर चिखल असणे, लाईटीचा खांब असणे इत्यादीही वेददोषकारक आहे. सूर्यप्रकाशाच्या येण्यात बाधा उन्नत करणाऱ्या कोणत्याही वस्तूच्या भूखंडाचा बाजूला किंवा समोर असणे वेददोषकारक मानले जाते. म्हणूनच भूखंडाच्या समोर झाड, भिंत, लांब गल्ली, खांब, खदान, स्मशान, चिखल इत्यादी नसायला हवे. जर कोणतेही वेद किंवा भूखंडाच्या मध्य मार्ग येत असेल तर तो वेददोष नाही मानला जात. या अध्यायात आज इथेच थांबू. धन्यवाद.